जी तुम्हाला व्यक्ती पाहिजे होती ती सुखरूप पोहोचलेली आहे. संकट प्रत्येकावर येतात, प्रत्येक व्यक्तीवर संकट येते, परंतु ते संकट टळलं जाते सत्य असेल तर. सत्य नसेल तर संकट टळलं जात नाही. अनेकांना वाटत होतं, अनेक पुढाऱ्यांना, कार्यकर्त्यांना, मी बोललो तरी काही हरकत नाही, त्यांना वाटत होतं का यांची सुटका होऊ नये, यांनी आतमध्येच राहावा आणि आम्हाला विजय मिळावा, परंतु हे योग्य नाही. जे सत्य आहे ते सत्यच घडलं जातं आणि हे सत्य तुम्हा समोर आणलेलं आहे आणि ते आपल्या भेटीसाठी येतात. भेट ही त्यांची आजच नाही, प्रत्येक माणसाच्या संकटकाळी ते धावून जातात आणि त्यांच्यावर अन्याय झाला हा सर्वसाधारण अशिक्षित माणसाला सुद्धा ते बोलले जातात का त्यांनी काय केलं होतं, त्यांनी काही केलं नव्हतं, परंतु हे एक संकट होतं. हे संकट आपलं टळलेलं आहे, आपल्यापर्यंत ते सुखरूप पोचलेले आहे. संकट काळामध्ये ते प्रत्येकाला मदत करतात आणि हे सगळ्यांना जाण आहे ते काय करतात ते. तसे इतर कोणी धावून येणार नाही तुमच्यासाठी. एकमेव आपल्या तालुक्यातला, आपल्या समाजातला एकमेव माणूस असेल का ज्याला आपण आधार कार्ड समजतो आणि खरोखरच आधार कार्ड आहे. कोणी आज निम्म्या रात्रीला 12 वाजता 2 वाजता जरी कोणावर कोणतं संकट आलं तर त्या संकटाला एकमेव आपल्या आदिवासी भागातील जुन्नर तालुक्यातील आपला माणूस म्हणून तो आपल्याला साथ देणार आहे, असं ह्या ठिकाणी आपल्याला आलेलं आहे. त्यांचा आपण सर्वजणांनी इथं सत्कार केलेला आहे आणि त्यांचं सर्वांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करावं. सगळे त्यांना साथ देणारी ही मंडळी त्यांच्यापासून कधीही दूर जाणार नाही, ही सतत त्यांच्या पाठीमागं जातीने उभं राहतील, परंतु आपण त्यांच्या ना सल्ला देणं, त्यांच्या पाठीमागं उभं राहणं हे आपलं कर्तव्य विसरू नका, हीच मी सर्वांना विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. भीमासारखा रडायचा ते कार्यक्रम होता, तिथं साहेबाचं नाव घेतलं. अमुक झाला तमुक झाला.
रडू नका, मोबाईल उठा. काय रडू नका, रडू नका, मी आहे. रडायचं नाही, आता आपण लढायचं. आता लढायचं नाही, आपण दांड्याची दशा काळजी करू नका.
चल, चल. आहे सर, हा.
चला.
चला.
टेन्शन नका.
चला, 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 चला. काय नाही, आपण रडू नको.
आणि काय? त्यांना काय?
चल, चल, काय नाही.
हॅलो. हॅलो. या घागरगावामध्ये श्री मगंगा माता नवरात्राच्या निमित्ताने या ठिकाणी श्री सत्यनारायणची महापूजा या ठिकाणी साकारली गेली. सदस्य या गोरगरिबांचे कैवारी देवराम शेठ लांडे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि मौलंग मातेच्या कृपेने त्यांचं या ठिकाणी घागरगावाला प्रथमतः या ठिकाणी पाय लागलेला आहे. मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने साहेबांच्या या ठिकाणी आभार मानतो, आपले धन्यवाद देतो. वाटत नव्हतं की या ठिकाणी या देवीच्या भेटीसाठी या ठिकाणी साहेब यावर्षी येतील, परंतु श्री मौलंग माता देवीची कृपा या ठिकाणी आयांना विनंती आहे की साहेबांचं स्वागत या ठिकाणी करायचं, साहेबांना या ठिकाणी औक्षण द्यायचं आहे. आणि वाटत नव्हतं की या ठिकाणी साहेब यावर्षी घागरगावामध्ये येतील, परंतु सर्व गावांची कृपा आहे. या ठिकाणी सर्व गावागावातील नवरात्र देवीची कृपा या ठिकाणी साहेबांवरती झालेली आहे आणि या ठिकाणी साहेबांचं आगमन झालेलं आहे. तरी साहेबांनी देवीचं दर्शन घ्यावं. त्यानंतर आमच्या गावचे लोकनेते सरपंच मनुष्य नागरे पाटील साहेबांची माझी भेट खैरामध्ये सकाळी झाली आणि मी साहेबांना आमंत्रित केलं की तुम्ही काही वेळा एक मिनिट गावामध्ये आमच्या देवीला भेट देण्यासाठी यावं. त्या माझ्या शब्दाला साहेबांनी या ठिकाणी मान दिलेला आहे आणि ते उपस्थित झाले आहेत. प्रथमतः या ठिकाणी साहेबांचा सत्कार होईल. आमच्या गावाचे लोकनेते सरपंच मनुष्य नागरे पाटील यांना विनंती करतो की साहेबांचा सत्कार करायचा आहे.
साहेब, आपले साहेब.
हॅलो, या ठिकाणी साहेबांना विनंती करतो की सर्व ग्रामस्थांच्या साहेबांना सहकार्य करायचे. सहकार्य करण्याचं आहे, गेलं मागं विसरून जा, असं होत राहणार आहे. आणि लोक पहिल्यापासून आपल्याला या ठिकाणी आपण किती पुढे लोकांकडे मार्गदर्शन आपल्याला प्रत्येक परंतु आपण मला विनंती आहे की आपण हे सर्व सोडून द्यायचे आणि ज्या पाठीमागे जसं आपलं पावलं पुढे पावलं पुढे आपण सोबत करायचे. या ठिकाणी एक खंत वाटते की साहेबांच्या एवढं माणूस कुठल्याही ठिकाणी असताना साहेबांना हा गुन्हा केलेला आहे. मला एक विनंती करायची की पुढे त्यांचं काम सर्व उच्च राहण्यामध्ये एक आदिवासीचं बाळासाहेब गर्भ होता, त्याप्रमाणे गरजत राहा. सर्व आदिवासी समाज तुमच्या पाठीशी आहे. मी या ठिकाणी कुठलीही चिंता करायची नाही अशी मी आमच्या ग्रामस्थांतर्फे आपल्याला विनंती करतो. आता साहेब या ठिकाणी आमच्या गावचे लोकनेते सरपंच लांडे पाटील यांना विनंती करतो साहेबांचा सेवा. पुंडलिक. त्याचप्रमाणे या ठिकाणी कायदा सेवेत आलेले बाबासाहेब चौके यांचा सुद्धा, माजी सरपंच यांचा सुद्धा आमच्या गावचे.
मला काय बोलता येत नाही, पण माझे आज सर्व आवड मी एकच सांगेल, वाघ एकला राजा, बाकी खेळ माकडांचा. अख्ख्या राजकारणी फक्त माझ्या दादासाठी अगदी ते राजकारण घडवलं. देवाच्या आशीर्वादाने त्यांना आज आपली द्यायची संधी भेटली, पण माझा हा वाघ अख्ख्या समाजाला राखून आहे हे मी सांगू इच्छितो.
लांडे साहेबांनी जे आपल्या आदिवासी समाजासाठी केले ते कधीच विसरणार नाही आपल्यासाठी आणि त्याच्या पाठीमागे उभे राहा तुम्ही, ही माझी विनंती आहे. लांडे साहेब कधीच हारणार नाही आपल्यासाठी, कधीच हारणार नाही, माझी विनंती आहे. लांडे साहेब जिथे नाही तिथे आपल्यासाठी उभे राहणार हे मला माहिती आहे. मी एवढं बोलून माझे दोन शब्द. लांडे साहेब कधीच हारणार नाही आपल्यासाठी.
तुम आगे बढ़ो. वाघ एकला राजा, बाकी खेळ माकडांचा.
धन्यवाद. चला चला घ्या, चला तुमचे आशीर्वाद हे सगळं लागू.
आई जाऊ का बाई? आई जातो का बाई? जातो मग याच्या बाजूला अजून देऊन जायचं.
बरोबर आहे. मला वाटलं दुसरं.
इकडे हो, आलो आलो आलो, तुमच्या पायाच्या पुण्याने चुकून आलो, आपला काही दोष नव्हता.
तो बस. अरे बघा ना, ना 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 ना, बसू दे, बसू दे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.